कमी दरामध्ये मल्टिप्लेक्सच्या चित्रपटाचा आनंद देणारे एकमेव चित्रपटगृह म्हणजेच पेण येथील मोरेश्वर चित्रमंदिर. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील. मोरेश्वर चित्रमंदिरच्या या व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो Dharmaveer दोन हा सिनेमा पाहिला आणि त्यासोबत आपण चित्रपटगृह देखील पाहून घेऊ आणि तिथली व्यवस्थापन आणि स्वच्छता देखील पाहून घेऊ.
नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील, Sagar Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला आपले भरभरून असे स्वागत आहे. स्वागत करण्याचं मुख्य उद्दिष्ट की आजचा ब्लॉग जो आहे आपला थिएटरवर आहे. अ, कसं आहे की आपण मागे देखील थिएटरवर एक ब्लॉग बनवला होता, परंतु आता आपल्याला जरा म्हणजे सराव व्हावा यासाठी आपण आता हा परत एकदा ब्लॉग शूट करतो, जेणेकरून कसं आहे की आपण एकदम कॉन्फिडन्समध्ये कुठे गेलं पाहिजे. मुळात काय होतं की आता मला एक नवीन कंटेंट ॲड करायचा आहे, तो म्हणजे आपले नाट्यगृह, चित्रपटगृह, तर एक सराव म्हणून हा ब्लॉग शूट करतो. तर आज मी आलेलो आहे आमच्या पेणच्या मोरेश्वर चित्रमंदिर येथे Dharmaveer दोन पाहायला. आता जाऊया आपण पुढं आणि अ, थोडीफार आपण पिक्चरबद्दल थोडी माहिती घेऊ आणि अ, थिएटरचं जे काही गर्दी वगैरे आहे ते देखील आपण पाहून घेऊया. हां बघा, ही आपल्या थिएटरजवळ पार्किंग आहे आणि बाजूला सुंदर सुंदर झाड आहेत नारळाची आणि थिएटरचा पाठीमागचा भाग आहे, जेणेकरून कसं होईल की अ, पार्किंगची मुबलक जागा असल्यामुळं या थिएटरला तुम्हाला याला कसलं टेन्शन राहणार नाही आहे. तर आज गाड्यांची गर्दी पाहता बरीच बुकिंग झालेली आहे. बाजूला इंडियन ओव्हरसीज बँक आहे आणि वरती थिएटरला आपण जर पाहिलं तर थिएटरला मस्त वरती बघा पिक्चरचे बॅनर दिसतात. आणि आता आपले काही एक मित्र पण भेटले आहेत. कारण कुठला सिनेमा पाहिला?
नवरा माझा नवसाचा टू चालू आहे, मध्यंतर झाली म्हणून बाहेर आलोय.
हां हां, असं आहे काय? मग परत असेल बघायला नाही?
हो, परत जाणार.
मग हेल्मेट हेल्मेट घेऊन चाललं असतं. <laughs>
नाही मग पोरला मग सात हजारचा हेल्मेट आहे.
हा बरोबर बरोबर. अ, कसं होतं की आपण बरेच थिएटर फिरतो किंवा मल्टिप्लेक्स फिरतो, तर अ, त्याच्यावर आपण पाहिलं की आता बघा जस्ट आपण आता एक सीन पाहिला की मोरेश्वर चित्रमंदिराचा, तर त्याच्यावर आपल्या म्हणजे भगवान अ, हनुमानाचे चित्र दिसले, मनाला बरं वाटलं, एक जरा स्फूर्ती मिळाली, कारण अ, भगवान हनुमान दिसले की आपणास एक मस्त अशी म्हणजे स्फूर्ती मिळते. जय हनुमान. आपण आता पाहत आहात मोरेश्वर चित्रमंदिर संपूर्ण थिएटर. बघा धर्मवीर दोनचा बॅनर लागलेला आहे. आज आपण तोच मूवी पाहायला आलोत. आणि दुसरा म्हणजे नवरा माझा नवसाचा, आणि अजून तिकडे, अ, देवरा आणि पुन्हा चौरंग एकदा, हे चार चित्रपट सध्या आपल्या या मोरेश्वर चित्रमंदिरला आहेत.
बाजूला आगामी चित्रपटांचे देखील आपणास पोस्टर पाहावयास मिळतील, म्हणजेच कमिंग सून.
जर थिएटरमध्ये जर पाहिलं तर आपणास पार्किंगसाठी भरपूर अशी जागा आहे. फोर व्हीलर आणि टू व्हीलरची देखील पार्किंग आहे. आपण जर पाहत आहात, मगाशी आपण टू व्हीलरची पार्किंग पाहिलं, आता आपण फोर व्हीलरची पार्किंग पाहूया. बघा, आपण जर पाहिलं तर थिएटरच्या दुसऱ्या साईडला दुसऱ्या साईडला फोर व्हीलरची पार्किंग आहे. पार्किंगचं टेन्शनच नाही आहे. बघा, मगाशी काहीच गर्दी नव्हती, आता हळूहळू गर्दी व्हायला लागलेली आहे. आता थोड्या वेळातच धर्मवीरची म्हणजे आतमध्ये एंट्री होणार आहे. हे आपल्या मोरेश्वर चित्रमंदिराचं Box Office म्हणजे तिकीट काउंटर. तर बघा, इथे आपल्या असं काही इंट्रोडक्शन दिलेले आहेत. Please follow security procedure or for the safety all. छान आहे, मस्त आहे.
हो, एक एक मिनिट, आलो आलो.
नमस्कार
बोला. नमस्कार.
नमस्कार. ऑनलाईन बुक केला होता,
हो, तुम्हाला डायरेक्ट एंट्री आहे, तिकीट फक्त दाखवा.
डायरेक्ट एंट्री आहे ना? ओके ओके, धन्यवाद. तर नमस्कार, गेली दहा वर्षे आपण मोरेश्वर चित्रमंदिराच्या चित्रपटांचा खूप असा निखळ असा मनोरंजनाचा आनंद घेतो. तर आज आपण चक्क चित्रमंदिराच्या ओनरांना भेटलेलो आहे. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, प्रशांत ओक.
प्रशांत ओक. आपण म्हणजे आपल्या या चित्रपटगृहाची प्रोग्रेस काय आहे सध्या?
प्रगती खूप छान आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या चित्रपटगृहाची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाली, म्हणजे साधारणतः एकोणचाळीस वर्ष आज पूर्ण होत आहेत या चित्रपटगृहाला.
बरोबर बरोबर, हां
दोन हजार सात साली आम्ही थोडीशी डेव्हलपमेंट केली ॲडलॅब्स बरोबर टायअप करून, ते एक स्क्रीनचे दोन स्क्रीन केले आणि आता दोन हजार बावीस म्हणजे आज दोन हजार चोवीस आलं, तसंच आम्ही चालवतोय आणि प्रेक्षकांच्या अपेक्षेप्रमाणे प्रयत्न करतोय की त्यांना उत्कृष्ट मनोरंजनाचा संधी मिळावी या दृष्टिकोनातनं मी प्रयत्न करतोय.
बरोबर.
म्हणजे संधी म्हणजे चान्सेस म्हणजे काय की उत्कृष्ट चित्रपट, उत्कृष्ट साऊंड सिस्टीम, स्वच्छता, बसण्यासाठी असणाऱ्या सीट्स या अतिशय चांगल्या असायला पाहिजेत. त्या दृष्टिकोनातनं मी सगळं चांगलं देण्याचा प्रेक्षकांना प्रयत्न करतो आणि प्रेक्षकांचाही उत्तम प्रतिसाद आपल्याला मिळतोय.
अगोदर आपली स्क्रीनिंग कशी व्हायची?
अगोदर छोटं म्हणजे साधंच साधंच थिएटर होतं, त्याच्यामुळे एकच मूवी लागायचा, पण दोन स्क्रीन केल्यामुळे आता खूप जास्त मूवी आपल्याला लावायला मिळतात.
बरोबर बरोबर. हां, साधारण मी दोन हजार नऊला ऐकलं होतं की पेनची आपली जी पहिली टॉकीज होती, पहिली डिजिटल स्क्रीन असणारी आपल्या रायगड जिल्ह्यातील पहिली टॉकीज होती.
आणि हां हो, दोन हजार सात साली जेव्हा ॲडलॅब्सकडनं डिजिटल प्रोजेक्शन सिस्टीम आली तर तेव्हा पहिलं डिजिटल प्रोजेक्टर त्यांनी आपल्याकडे लावलं होतं.
हां, बरोबर. आणि खरोखर म्हणजे एक अभिमानाने मान उंचावली की माझ्या रायगड जिल्ह्यामध्ये आज पहिली डिजिटल स्क्रीनची टॉकीज आहे.
हो,
तर आता आणखी तुम्हाला म्हणजे प्रेक्षकांना आणखी काय अपेक्षा तुमची आहे, म्हणजे प्रेक्षकांकडे तुमची काय अपेक्षा आहे?
माझी अशी अपेक्षा ना, म्हणजे जास्तीत जास्त लोकांनी चित्रपट बघावा. आता आज तुम्ही बघायला गेलात तर लोकांना दैनंदिन त्यांच्या जीवनातनं खूप प्रेशर असतं.
बरोबर. बरोबर.
तर प्रेशर रिलीफ करण्यासाठी काय करायला पाहिजे की बाबा सिनेमा बघायला पाहिजे, म्हणजे स्वतःचं मनोरंजन करायला पाहिजे.
बरोबर.
तर स्वतःचं मनोरंजन चित्रपटगृहाच्या माध्यमातून होत असेल चित्र चित्रपटांमधून. तर माझी प्रेक्षकांना अशी विनंती आहे की माझ्या इथेच येऊन बघू नका, स्वतःच्या मनोरंजनासाठी स्वतःचं जे प्रेशर आहे, टेन्शन आहे ते कमी करण्यासाठी कुठल्याही चित्रपटगृहामध्ये सिनेमा जाऊन बघा.
बरोबर बरोबर.
सिनेमा बघा, कारण सिनेमा तुम्ही घरी बघणं आणि चित्रपटगृहामध्ये बघणं यात खूप मोठा फरक आहे.
हो, मजा आहे. बरोबर.
त्याच्यामुळे चित्रपटामध्ये जाऊन, चित्रपटगृहांमध्ये जाऊन तुम्ही सिनेमा बघावा अशी मी सगळ्या प्रेक्षकांना विनंती करतो. माझ्या इथेच या असं म्हणत नाही, पण सगळीकडे जा, चित्रपट बघा.
बरोबर. नाही, मी जर आज बघितलं बाहेर तर पी व्ही आर, आयनॉक्स सारखे मोठमोठे म्हणजे सप्लाय चेन मध्ये म्हणजे एक सिनेमाची चेन आलेली आहे, तर त्याच्यामध्ये देखील आज आपलं थिएटर आहे, ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
बरोबर. हो हो हो, मी सुद्धा सप्लाय चेनमध्ये होतो.
ओके, बरोबर
पहिले ॲडलॅब्स होतं, नंतर Big Cinema आला आणि नंतर Carnival Cinema.
बरोबर.
आणि Carnival Cinema हे ॲग्रीमेंट होतं माझं. ॲग्रीमेंट संपल्यानंतर आता मी स्वतः हा सिनेमा चालवतो.
म्हणजे आता आपलं हे पूर्ण थिएटरचं प्रोजेक्ट स्वतःकडे आहे.
हो हो, मी स्वतः चालवतो.
ओके, खूप खूप धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
Thank you, thank you.
खरोखर तुमच्याकडे माहिती पाहिजे होती आम्हाला.
अच्छा.
धन्यवाद. तुम्हाला देखील पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
हो हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, माझ्या आजोबांची ही इच्छा होती की आपल्या स्वतःच्या जागेमध्ये आपलं स्वतःचा सिनेमा असावा.
बरोबर.
पहिले आपलं आमचं जुनं थिएटर होतं ते एस टी स्टँडच्या समोर होतं, आनंद टॉकीज म्हणून, ती भाड्याची जागा होती.
बरोबर. हां हां.
आणि मग माझ्या वडिलांनी त्यांची इच्छा ही पूर्ण केली एकोणीसशे पंच्याऐंशी साली. म्हणून मोरेश्वर हे माझ्या आजोबांचं नाव आहे, मोरेश्वर, हां, म्हणून मोरेश्वर चित्रमंदिर असं नाव तेव्हापासून.
मोरेश्वर तुमच्या आजोबांचं नाव काय? हो हो.
आज मला मोरेश्वर चित्रमंदिरातील सरांशी बोलण्याचा योगायोग आला. त्यांचं काम देखील मला आज पाहायला मिळालं. बघा, अगदी सौजन्याने आपल्या ग्राहकाशी बोलतात आणि त्यांना व्यवस्थितपणे मार्गदर्शन करून आपल्या या कार्यक्रमाचे म्हणजेच चित्रपटाचे तिकीट काढून देतात.
चला तर आता माणसं तर जमा झालेली आहेत थिएटरच्या बाजूला. काही माणसांना आपण विचारूया. समोर काका आहेत तिथं, थोड्या वेळात ते आपलं म्हणजे तिकीट चेक करून करून पाठवतील. आणि काही माणसं आहेत. कोणता सिनेमा पाहायला आलात? Dharmaveer two. Dharmaveer two. ठीक आहे, चला. बरीच आपल्याला वोटिंग धर्मवीर टूची दिसते. आणि जर पाहिलं तर माणसं देखील आता हळूहळू हळूहळू जमा व्हायला लागले आहेत. चला आता एंट्री चालू झालेली आहे आणि आता आपण पाहतच आहात. कुठली कुठली एंट्री आहे आता?
Dharmaveer.
Dharmaveer. हां, Dharmaveer two.
Dharmaveer two.
चला, हां हां. आता धर्मवीर दोनची एंट्री चालू झालेली आहे. बघा, लाईनच आहे एकदम. पावणे चार झालेले आहेत आता.
नमस्कार साहेब. चला आता आम्ही ऑनलाईन बुक केलं मुलं. बघा काका दोन तिकीट आहे तो. ओके ओके चला आपण प्रवेश केलेला आहे. आपण मागच्या वेळी आलो होतो तेव्हा स्क्रीन दोनला पाहिलं होतं आपला सुधीर फडके, आणि आता आपला धर्मवीर जो आहे तो स्क्रीन वनला आहे. चला आता आपण आतमध्ये एंट्री करूया. आपल्याला आता स्क्रीन वनच्या दालनामध्ये प्रवेश करायचा आहे. हा नेमकीच कालोख झाला.
हर पिक्चर के अंदर सही.
चला आता आपण आता थिएटरमध्ये आलो आहोत. या आपल्या सिटिंग आहे आणि बाजूला ही स्क्रीन आहेत.
दादा, या दोन राख्या द्या ना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली.
आता आपण ऑनलाईन तिकीट बुक केल्यामुळं आपली जागा कुठे आहे ते आपण इथं थिएटरच्या दादांना विचारूया.
त्यामध्ये वय वर्ष एकवीस ते पासष्ट मधील महिलांना आर्थिक समृद्ध करण्याचं.
चला आपण स्क्रीन वनमध्ये आलो आहोत आणि दादा आहे तिथं.
अरे एवढं वरडाय काय झालं प्रकाश?
नमस्कार, कुठे आहे?
अगं, आपल्या महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे.
खात्यात जमा बी झालं.
ओके, बघा दादांनी दाखवलं आहे.
महाराष्ट्र सरकारनं वचन दिलं आणि ते पूर्ण बी केलं.
धन्यवाद दादा.
चला आता थोड्याच वेळात सर्व सीटं प्रेक्षकांनी फुल भरून भेटतील. आपण नंतर पाहणारच आहात. आता सध्या फक्त प्रत्येकाची सिटिंग चालू आहे आणि समोर ही स्क्रीन आहे.
हे असे भगवे कपडे घालून मी जर तुम्ही हिंदू व्हा, तुम्ही हिंदू व्हा, तुम्ही.
जमातींनी एकमेकांना करकचून मारलेल्या मिठीत हिंदुत्व आहे.
आता मध्यंतर झालेलं आहे तेव्हा थिएटरच्या ज्या काही सुविधा आहेत म्हणजे आपल्या चित्रपटगृहाच्या ज्या काही सुविधा आहेत त्या आपण आता पाहणारच आहोत. आणि थिएटर म्हणजे आपलं हे चित्रपटगृह कसं आहे ते देखील पाहणार आहोत. म्हणजे अगदी कमी पैशामध्ये आपणास मोठ्या मल्टिप्लेक्सचा आनंद मिळतो या आमच्या मोरेश्वर चित्रमंदिरमध्ये. तेव्हा आपण आता इंटरव्ह्यू नंतर किती गर्दी आहे वगैरे काय आणि काय काय इथे खायला वगैरे मिळतं ते देखील आपण पाहू.
चित्रपटगृहाच्या भिंतीवर सुंदर अशा स्क्रीन आहेत आणि त्यावर नाऊ शोविंग म्हणजे आता जे सिनेमे चालू आहेत, म्हणजे आता जे चित्रपट चालू आहेत ते आहेत, आणि कमिंग सून म्हणजे येणारे चित्रपट आहेत. आणि आता आपण पाहतात की गर्दी किती झालेली आहे बघा. आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे का की आपण सिनेमागृह म्हटलं सार्वजनिक स्थळ आहे तर इथली स्वच्छता फार अशी मेंटेन केली आहे. आणि विशेष म्हणजे इथला जो स्टाफ आहे म्हणजे इथले कर्मचारी आहेत ते देखील फार असे सौजन्याने योगदान त्यांचे देत असतात. ग्राहकाशी एकदम सौजन्याने वागतात आणि खूप सुंदर असं मेंटेन या चित्रपटगृहाला ठेवतात.
आता आपण चित्रपटगृहाच्या मुख्य फूड कोर्टला आलेलो आहोत. खरोखर सांगतो की इथे विविध प्रकारचे पदार्थ मिळतात, म्हणजे जसे की पॉपकॉर्न, चीज पॉपकॉर्न, कोक, समोसे आणि आलू टिक्की वगैरे सँडविचसुद्धा मिळतो. आणि इतर थिएटरपेक्षा म्हणजे पी व्ही आर, आयनॉक्स, मल्टिप्लेक्सपेक्षा इथले दर त्या मानाने फारच कमी आहेत. मी आणि खरोखर सांगतो की तुम्हाला तुम्ही चित्रपटाचा जर तुम्हाला आनंद घ्यायचा असेल त्याबरोबर तुम्हाला पॉपकॉर्नचा देखील आनंद आणि म्हणजेच पॉपकॉर्न म्हणा किंवा इतर काही नाश्ता म्हणा, तर त्याचा देखील तुम्हाला आनंद इथे घेता येईल. आता आपण पाहतच आहात, बघा हे घेण्यासाठी किती अशी लाईन लागलेली आहे आणि इथले फूड देखील उत्तम क्वालिटीचे आहे.
मस्त आहे. हो घेतो ना. चला तर आपण आता संपूर्ण म्हणजे खायला काय मिळतं ते आपण पाहिलंच होतं. बघा इथे फूड कोर्ट आहे वगैरे आहे ते, आणि इथे वॉशरूम आहे तिकडे लेडीज आणि जेंट्स दोन्ही वॉशरूम आहेत. म्हणजे खूप उत्कृष्ट अशी सुविधा आहे, आपण जर पाहतच आहात. आणि आपण जाऊया आता जरा पुढे. काय पिक्चर कसा वाटला? आणि आपला थिएटर थिएटर पण छान आहे, चांगलं आहे ना? बघा तर मी आता मोरेश्वर चित्रमंदिराचा नंबर देत आहे तुम्हाला. जर तुम्हाला इथे जाहिराती द्यायची असेल तुमच्या व्यवसायाच्या तर तुम्ही नक्कीच या नंबरवर संपर्क साधू शकता. वेळ आता आहे इंटरवल नंतरची. आपण जर पाहिलंच तर बघा स्क्रीनवर आता ॲडव्हर्टाईज लागलेले आहेत आणि बरीचशी मंडळी आता या आपल्या धर्मवीरचा आनंद घेत आहेत.
शतरंज का डॉन तो ओके ओके सर, हाँ भी डॉन है।
कारण मित्र कसा वाटला आता इंटरवल पिक्चर? मस्त वाटला?
पाव भाजी के लिए हारने वाले को बाजीगर कहते हैं.
जाऊया आपण पुढं. बरीच मंडळी आज बघा जवळजवळ हा हाऊसफुल सिनेमा आहे, आपण पाहतच आहात.
पाव भाजी का.
आपण मोरेश्वर चित्रमंदिरामध्ये मूवी टाईम म्हणजे आपला जो चित्रपट आपण आहेत ना त्याची मजा घेत आहोत. अ, खूप सुंदर थिएटर आहे. अ, म्हणजे काय कमी दरामध्ये आपणास मल्टिप्लेक्सचा पिक्चर अनुभवायला मिळतो. आणि मी विशेष म्हणजे इथे स्क्रीन जी आहे ती पण डिजिटल आहे आणि जो स्नॅक्स आहे तो पण उत्तम क्वालिटीचा आहे. अ, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तुम्ही का नाही घेतला, तर कसं आहे की माझा प्लॅन जरा वेगळा आहे, म्हणजे आमचा जरा वेगळा प्लॅन आहे, त्याच्यामुळं सध्या पोट भरू नये म्हणून मी सध्या घेतला नाही, तर दरवेळी मी घेतोच. तुम्ही मागच्या जर व्हिडिओमध्ये बघितलं तर मी घेतला होता आणि नेक्स्ट टाइम कधी आलो तर घेईन. आणि वेळ म्हणजे कशी की दरवेळी मी सव्वा तीनचा शो, सव्वा बारा शो असतो, तर हा शो चारचा होता, त्याच्यामुळं जरा खाण्याचं मन करत नाही म्हणून घेतलं नाही, पण नेक्स्ट टाइम नक्कीच घेईन. आणि आता आपण जाऊया मूवी पाहूया.
साधारणपणे यावेळेला वेताळच भटकत असतो, पण या अवेळी हा विक्रम कुठे भरकटलाय? हं?
अडीच वर्ष वाट भरकटलेला विक्रम आज.
तर आपण Dharmaveer दोन जो चित्रपट आहे तो मोरेश्वर चित्रमंदिरमध्ये एन्जॉय केलेला आहे. तुम्हाला देखील सांगतो, जर तुमच्या जवळ जर थिएटर असेल तर नक्की त्या थिएटरला भेट द्या. खूप छान असं थिएटर आहे, अगदी कमी पैशामध्ये मल्टिप्लेक्सचा आनंद या आपल्या थिएटरमध्ये मिळेल. तेव्हा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय महाराष्ट्र.